तर सर, नोटबंदीच्या टायमामध्ये काही ज्या एक मोठी रक्कम जी आहे 2000च्या नोटांची, त्या संदर्भात तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि तो गुन्हा सपशेलपणाने खोटा आहे असंही कळतंय. आणि मग असं असताना सुद्धा उलट त्या याच्यामध्ये तुम्हाला उलटं बढती द्यायला पाहिजे होती किंवा तुम्हाला एक रिवॉर्ड किंवा अवॉर्ड द्यायला पाहिजे होता. असं न करता तुमच्यावरतीच गुन्हा दाखल करून तुमच्या आयुष्यातली 7 वर्ष जी आहेत ते आपल्याला एक काळी 7 वर्ष आपल्या आयुष्यातली गेलेली आहेत. तर या संदर्भात आपण पूर्ण खुलासा आज मीडियासमोर काय कराल?
साहेब नमस्कार, माझं नाव रवींद्र अंबू राठोड. <clears throat> मी रायगड पोलीस दलात 2002 साली भरती आलो. 17 वर्ष प्रामाणिकपणे ड्युटी केली. गुन्हा घडला त्यावेळी मी पोलीस हवालदार म्हणून पोलीस मुख्यालय येथे ड्युटीला होतो. साहेब, 6 जानेवारी 2017 रोजी जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी तपासी अधिकारी आणि प्रमोद अशोक बडाख यांनी षडयंत्र रचून आमच्यावर गुन्हा दाखल केला. नोटबंदीच्या काळात नवीन नोटांचा 40 लाख रुपयांचा आमच्यावर गुन्हा दाखल केला. तपासी अधिकारी जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी आणि प्रमोद अशोक बडाख यांनी फिर्यादीची काही एक चौकशी न करता नोटबंदीच्या काळात भारतामध्ये नोटबंदी असताना एक एक रुपयासाठी जनता तरसली असताना फिर्यादीने नवीन नोटा आणल्या कुठून ही चौकशी होणे गरजेचे असताना त्यांनी काही चौकशी न करता माझ्यावर आणि 3 पोलीस, रायगड जिल्ह्यातील 3 पोलीस कर्मचारी यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला. पोलीस अधीक्षक सुवेश हक साहेब बदलून जायची वेळ आणि नवीन पोलीस साहेब श्री पारसकर साहेब यांनी रायगडचा कारभार स्वीकारण्याच्या मधल्या वेळेत यांनी गुन्हा दाखल केला. फिर्यादी जर नवीन नोटांचा गुन्हा दाखल करतोय तर त्यांनी नवीन नोटा आणल्या कुठून नोटबंदीच्या काळात, त्याच्या घरात पैसे म्हणजे मशीन आहे का, हे असे त्याला चौकशी करायचं सोडून त्यांनी न नोटीस बजावता, न काही करता, न चौकशी करता आम्हाला फक्त बोलवलं की काहीतरी तपासासाठी काम आहे, तुमचा सल्ला पाहिजे असं म्हणून डायरेक्ट आम्हाला रात्री 2 वाजता गुन्हा दाखल करून आमच्या आतमध्ये टाकलं साहेब. तपास दरम्यान यांनी जितेंद्र बोत्तप्पा वनकोटी आणि प्रमोद अशोक बडाख यांनी खोटे नोंदी घेतल्या स्टेशन डायरीच्या, खोटा CDR बनवला, से रिपोर्ट पाठवला हायकोर्टात खोटा, असं भरपूर खोटं काम केलं आहे. ते सगळे कागदपत्री पुरावे माझ्याकडे आहेत आणि ह्या प्रकारात सदर <clears throat> सत्यता ही सगळे जनतेसमोर आणि पत्रकारांसमोर यावी अशी माझी इच्छा आहे.
ज्या संदर्भात मध्ये त्या नोटांसंदर्भात आपल्यावरती जो गुन्हा झाला त्या नोटांची एकूण संख्या किती होती, ते किती करोडमध्ये होते, लाखामध्ये होते आणि ती व्यक्ती कोण होते ज्यांच्याकडे हे पैसे सापडलेले आहेत, म्हणजे ज्यांनी भेटले ते?
साहेब, सुरेंद्र लाभशंकर दडिया, विमल मोफत, विमल पटेल आणि तिसरा व्यक्ती होता विकास सिंग. विकास परेश सिंग.
हे व्यक्ती कुठूनचे होते? RAIGAD जिल्ह्यातले होते की?
हे पालघर जिल्ह्यातून आलेले आणि आम्हाला इन्फॉर्मेशन भेटलेली की असे असे नोटबंदीच्या काळात कोणतरी पैसे घेऊन नवीन नोटा बदलण्यासाठी येतोय. तर आता भारतामध्ये नोटबंदी असल्यामुळं आम्हाला तर त्या गोष्टीचं काय कल्पना नव्हती की नक्की पैसे येतील की नाही. आता पोलीस प्रशासन आणि पोलीस कर्मचारी प्रत्येक आपल्या इन्फॉर्मेशनवरच काम करतो साहेब, की आपल्या राज्यात आपल्या एरियामध्ये शांतता आणि सुव्यवस्था राहावी. त्यामुळे अशी खबरा आल्या का लगेच पोलिसांना तत्पर राहायला लागतो. अशी खबर आली तेव्हा मी वनकोटी साहेबांच्या रायटरला पण फोन केलेला, त्यांच्या LCB कर्मचाऱ्यांना पण खबर दिलेली, हेडक्वार्टरच्या मुख्यालयातले लोकांना पण खबर दिलेली. जर पोलिसांना दरोडा टाकायचा असता तर एवढ्या जणांना फोन केला असता का? गुन्हेगार कधी फोन करून गुन्हा करत नाही, पण ह्यांनी मला रिवॉर्ड द्यायला पाहिजे, माझा सन्मान केला पाहिजे. परंतु जितेंद्र बोत्तप्पा वनकोटे आणि प्रमोद अशोक बडांनी त्या भ्रष्टाचारी माणसाला वाचवण्यासाठी एक सच्चा देशभक्त आणि प्रामाणिक लोकांवर गुन्हे दाखल केले. मी आणि माझ्यासोबत 3 पोलीस कर्मचारी प्रशांत अशोक कांबळे आणि दोघं जण अजून आहेत, असं 4 पोलिसांना आम्हाला खोटा गुन्हा दाखल केला. 2 इंजिनियर पोरं आहेत, 2 सिव्हिलियन पोरं आहेत, एक लेडीज आहे, सगळे सुशिक्षित आहे. तुम्ही पूर्व इतिहास पण पाहू शकता, यांच्यावर एक कधीच गुन्हा दाखल झाले नाही. ते इंजिनियर पोरांनी कधी पोलीस स्टेशनची पायरी चढली नाही, त्यांच्यावर एवढा गंभीर गुन्हा दाखल केला. साहेब, त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या फ्युचरचा विचार केला पाहिजे. आमचे वडील पण पोलीस खात्यात होते, त्यांनी पैशासाठी किंवा आम्ही पैशासाठी कुठल्या निर्दोष लोकांना खोट्या गुन्ह्यात गुंतवलं नाही. तर प्रत्येक अधिकाऱ्याला माझं असं सांगणं आहे की तुम्ही उद्देश बघा, गुन्ह्यांचं स्वरूप बघा. का यदा कदाचित काय काय लोक खोटे गुन्हे पण दाखल होतात, त्यांना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे साहेब. परंतु जितेंद्र बोत्तप्पा वनकोटे आणि प्रमोद अशोक बडांनी एका भ्रष्टाचारी माणसाला वाचवण्यासाठी प्रामाणिक लोकांचा कुटुंब उद्ध्वस्त केला साहेब. आमचं आणि माझ्यासोबत जे लोक आहेत ते साहेब, जर 26 जानेवारी 2024 ह्या दरम्यान जर प्रशासनाने कुठला निर्णय घेतला नाही ह्या भ्रष्टाचारी लोकांवर, तर मग आम्हाला शेवटचं पाऊल आम्हाला आत्मदहन करायला लागेल. तर माझी अशी विनंती आहे पोलीस प्रशासनाला आणि न्यायव्यवस्थेला की तुम्ही या भ्रष्टाचारी लोकांवर लवकरात लवकर गुन्हा दाखल करावे आणि ह्या प्रकरणाचा जो गांभीर्य आहे आणि जी सत्यता आहे ती जनतेसमोर आणि सगळ्यांसमोर येऊ द्यावी. मी नाव न घेता साहेब सांगतो तुम्हाला, ह्या प्रकरणात भरपूर पैशांचा व्यवहार केला असेल हा प्रकरण झाकण्यासाठी, दाबण्यासाठी.
साहेब,
आणि ह्यात कोण कोण आहे, काय काय ते माझं मी तर बोलू शकत नाही, मी छोटा माणूस आहे. आपण न्यायव्यवस्था, पोलीस प्रशासन, विधिमंडळ, न्यायविधिमंडळ यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन आणि आपल्या देशातील प्रामाणिक लोकांनी एकत्र येऊन ह्या प्रकरणाचा तपास करावा अशी माझी विनंती आहे साहेब आपल्याला.
साहेब, तुम्हाला निर्दोष कोर्टाने जे न्यायालयाने आपल्याला निर्दोष साबित केलं, आपल्याला निर्दोष सोडण्यात आलेलं आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला वास्तविक पाहता ड्युटीवरती पुन्हा आपल्याला रुजू करून घ्यायला पाहिजे होतं.
साहेब, 14/12/2024 रोजी, 23, 14/12/2023 रोजी आम्हाला न्यायालयाने अलिबाग सेशन कोर्टाने निर्दोष मुक्तता केली साहेब. त्यानंतर 3 महिन्याच्या आतमध्ये 4 मधील 2 पोलिसांना पोलीस प्रशासनाने हजर केले आहे. परंतु मी, रवींद्र आंबू राठोड आणि प्रशांत अशोक कांबळेला 1 वर्ष होत आला तरी अजून खात्यामध्ये जॉईन नाही केले. तर एक तर आम्ही 7 वर्ष त्रास भोगून आलेलो आहे साहेब, आणि बाहेर येऊन पण हे आम्हाला त्रास देत आहेत. म्हणजे सगळ्या प्रशासनावर मी आरोप नाही घेत, पण प्रशासनामध्ये जे भ्रष्टाचारी आणि घाणेरडे लोक बसलेले आहेत साहेब, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे साहेब. नाही ते असे खोटे गुन्हे भरपूर दाखल होतील आणि